उलाढाल आहे. सुरुवात करूयात. I hope माझा आवाज वगैरे तुम्हाला क्लिअरली ऑडिएबल असेल. सध्या हे झालेलं आहे खूप 6:45 वाजले, त्यामुळे व्हिडिओ क्वालिटी जरा ब्लर येईल किंवा नीट दिसणार नाही. परंतु हे आहे आमचे शेड आणि बऱ्याचदा मी व्हिडिओ टाकलेले की याच्यामध्ये हे जे काही सर्व पिल्ले होते 3-4 महिन्यापूर्वी ते सर्व छोटे होते आणि आता ही एवढी झालेले आहेत. तर चला हे सर्व पिल्ले किती आहेत मोजूयात. तर इथून जर सुरुवात केली तर इकडच्या साईडला आहेत जवळपास जर मोजला तुम्ही तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, जवळपास 18 पिल्ले इकडच्या कप्प्यात आहेत. आणि इकडे पण जवळपास जर तुम्ही मोजला तर 18 पिल्ले आहेत. ओके. आणि सर्व पिल्ले 3 महिन्याच्या वरती झालेले आहेत. सर्वांचं वजन वगैरे एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तसेच पलीकडे जर बघितलं तर तुम्हाला काही कोंबड्या बसलेल्या दिसतील, तर त्या गावाकडील कोंबड्या आहेत आणि त्यांचे पण देशी कोंबड्या आहेत, तर ते अंडे वगैरे व्यवस्थित घालतात. इकडच्या साईडला पण तुम्हाला काही कोंबड्या वगैरे बसलेल्या दिसतील. आणि इकडे या आहेत हे शेळ्या पिल्लं आहेत, तर यांना गवत वगैरे खायचं दिलं होतं तर ते संपले, त्यांनी भुसा वगैरे खाल्लेला आहे. आणि हे जे काही सर्व पिल्ले आहेत ते बिटल या क्रॉस याच्यापासून झालेले आहेत. तर त्याला सध्या मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. त्याचसोबत आम्ही इकडे बनवलेला आहे चारा वगैरे. तर हा आहे मेथीघात चारा. इकडे पण हा मेथीघात चारा आणि हा चारा वापरण्यासाठी यूज केला आहे. पलीकडचा जो आहे तो 1 2-3 महिन्यानंतर प्रोसेस केल्यानंतर तो यूज करण्यात येईल. शेडला साईडून बाहेरून असं हे बांधलेलं आहे, कारण शेळ्या कधी कधी बाहेर माणसं बघितले तर ओरडाय सुरू करतात. तसेच हे पण होतं की इतर बाहेर ज्यावेळेस कुत्रे वगैरे येतात किंवा दुसरे कोल्हे वगैरे किंवा इतर प्राणी येतात तर त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी त्याचा असा फायदा होतो. तर असं सध्या शेडचं स्ट्रक्चर आहे. आणि इकडे शेडमध्ये आम्ही भुसा वगैरे हे पण ठेवलेला आहे. तर सध्या लाईट नसल्यामुळे व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला नीट दिसणार नाही, तर एकदा म्हटले की लाईव्ह व्हिडिओ शूट करावा आणि हे दाखवावं. तर आता शेळ्यांवरून चालून झाले आणि त्याच्यानंतर शेळ्यांसाठी आम्ही आणले इकडे ह्यो गिनीबलचा गाडा. तर संध्याकाळीची कुट्टी वगैरे करून शेळ्यांना ठेवायचे, तर एका टायमिंगला एवढा जवळपास इकडे चारा लागतो. आणि जर समोर बघितलं तर ते आमचं शेत होतं आणि तिथेच आम्ही मका वगैरे केली होती, तर त्याच्यातली मका वगैरे शेळ्यांसाठी काढून झालेली आहे. तसेच काही मका तिकडे काढायची राहिलेली आहे, तर ती मका यूज करतो आहे. म्हणजे त्या हिरवा मकेचा चारा हे जे आहे हे दुधी घास आहे किंवा आमच्याकडे याला गिनीगोल म्हणतात. त्याचसोबत सुबाबळीचा एक चारा अशा प्रकारे शेळ्यांसाठी सर्व काही व्यवस्थित दिलं जातं. तर चला आपण आमच्या शेतामध्ये पण एकदा जाऊन बघूयात की तिकडे काय हालचाल आहे.
तर त्याच्या रिलेटेडचा मी परत डिटेल व्हिडिओ बनवतो. तोपर्यंत एक शेड वगैरे क्लोज करतो की. तर चला आमच्या शेतामधील चाऱ्याकडे जाऊ. तर आहे आमचं शेत, पलीकडची डाळिंबीची बाग वगैरे आणि इकडेच आहे शेतातील चारा. तर बरेच बांधव विचारत होते की तुमचा शेत चारा किती आहे किंवा किती काय काय आहे. तर त्याचं असं नियोजन आहे. इथेच आम्ही केलेलं आहे मेथी घास. ओके, त्याच्यानंतर आहे कडवळ, ते ज्वारी किंवा ह्याच्यासाठी शेळ्यांसाठी वापरलं जातं. तसंच त्याच्या पलीकडे जर बघितलं, झूम करून दाखवलं तर त्याच्या पलीकडे आहे आमची सुबाबळ आणि गिनीगोल. तर शेळ्यांसाठी वैरण आणण्यासाठी आम्ही असा हा गाडा केलेला आहे, म्हणजे रस्ता. या रस्त्यावरून शेळ्यांसाठी एक वैरण वगैरे इझिली आणता येते. इकडे पण वैरण असते आणि तिकडे जर खाली बघितल्यावर तुम्हाला डाळिंबावर काहीतरी झाकल्यासारखं दिसेल, तर ते आहे डाळिंबाची आमची बाग आणि त्या बागेला उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून आम्ही ते झाकलेलं आहे. तसेच आमच्या शेतामध्ये सध्या आलेले आहेत असे आंबे, ते थोड्या दिवसात खाण्यासाठी येतील. तर आम्ही शेडच्या कडेने वगैरे असे आंब्याची झाडं वगैरे मस्त लावलेली आहेत. ओके मित्र, तर मी हा व्हिडिओ परत अपलोड करेल, कारण हा लाईव्ह व्हिडिओ आहे आणि यूट्यूबचा अल्गोरिदम हा व्हिडिओ जास्त यांच्यापर्यंत जाऊन देत नाही. तर तुम्हाला हा चॅनल वगैरे कसा वाटला याच्याबद्दल माहिती द्या आणि कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत मी व्हिडिओ ठेवतो आणि तुमच्या काही कमेंट्स किंवा क्वेश्चन्स जर असतील तर ते व्हिडिओमध्ये सांगा किंवा कमेंटमध्ये विचारा.